नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मित्रांनो, Diwaliचा सण हिंदू धर्मात खूप जास्त पवित्र मानला जातो. <coughs> त्यामध्ये Narak Chaturdashi ला अभ्यंग स्नान केले जाते. पद्मपुराणामध्ये Narak Chaturdashi ला पापांपासून मुक्त करणारी तिथी मानली गेली आहे. या दिवशी दोन रंगांच्या कुत्र्यांना ही एक गोष्ट खाऊ घातली तर सात जन्माची पापे जळून जातात. आयुष्यात असलेले दुःख आणि दारिद्र्य नष्ट होऊन जाते. स्कंद पुराणामध्ये हा श्लोक सांगितला आहे. शुनकौ श्याम शवलौ भ्रातरौ यमसेवकौ तुष्टौ स्याताम चतुर्दश्याम दीपदानेन मृत्युजौ. त्यानुसार मनुष्याने कार्तिक कृष्ण चतुर्दशीला या दोन रंगांच्या कुत्र्यांना काही महत्त्वपूर्ण वस्तू खाऊ घालायला पाहिजेत. जो कुणी या दिवशी हे पुण्याचे कार्य करतो त्याच्या आयुष्यात कधीच अपयश येत नाही. त्याची दरिद्रता तत्काल नष्ट होऊन जाते. मृत्यूचे भय पण राहत नाही आणि रोग नाहीसे होतात. कारण या श्वानला स्कंदपुराणामध्ये मृत्यूपुत्र म्हटले गेले आहे. <clears throat> या दिवसाचे महत्त्व पटवून देणारी एक प्राचीन कथा पुराणामध्ये सांगितली आहे. ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा ऐकल्यानेच कोटी कोटी पापे नष्ट होऊन जातात. तरी तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. या कथेतून तुम्हाला खूप ज्ञान प्राप्त होईल आणि अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतील. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. त्या अगोदर एक छोटी विनंती करते. प्लीज व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम यमाय नमः नक्कीच लिहा. चला तर मग ऐकूया ती महान कथा. मित्रांनो, पूर्वी एका गावात एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. ब्राह्मण साधू सज्जन आणि धर्मपरायण होता, पण त्याची पत्नी मात्र अतिशय दुष्ट वृत्तीची होती. ती ब्राह्मणाची पत्नी असूनही आचार विचाराने अत्यंत घृणास्पद होती. तिला पवित्रता किंवा नीतिमत्ता यांचा काहीही मान नव्हता. ती मांसाहार करीत असे, मद्यपान करीत असे आणि परपुरुषांसोबत व्याभिचार करत असे. ती अधनधनसंपत्तीही वायफळ भोगांसाठी उधळत असे. घरातील धान्यदागिने चोरून विकून ती त्याचा विनाशकारी उपयोग करी. जेवणाचा तांदूळ विकून दारू आणि मांस आणू लागली होती. नवरा उपाशी असला तरी तिला त्याची फिकीर नव्हती. तिच्या दुष्चरित्र्यामुळे गावातील लोक तिला तुच्छतेने बघत असत, पण तिला याबद्दल ना लाज ना पश्चात्ताप होता. ती आपल्या पतीचा नेहमी अपमान करी. तिचा नवरा तिला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न करी, अगं, असे चुकीचे वागू नकोस. तू आपली इहलोकीची पुण्याई नष्ट करून पापाच्या मार्गाने चालली आहेस. पण ती उलट त्यालाच उद्धट बोलांनी उत्तर देई. मला उपदेश करू नकोस, मला माझं आयुष्य माझ्या मर्जीने जगू दे, ती कडक शब्दात ओरडून म्हणाली.
नवरा निराश होऊन गप्प बसे. दिवसेंदिवस तिचे वर्तन अधिकच विकृत होत चालले होते. दरम्यान तिचे गावातीलच एका दुर्वर्तनी पुरुषाबरोबर अनैतिक संबंध सुरू होते. नवरा घरी नसताना ती त्या पुरुषाला घरात बोलावून पापकृत्यात लिप्त होत असे. काही शेजाऱ्यांनी हे हेरले आणि ते तिच्या नवऱ्याला सावध करू पाहत, पण तिने उलट शेजाऱ्यांनाच शिव्या घातल्या. तिची दुष्टवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली होती. तिचा नवरा मात्र मनातून पूर्णपणे खचला होता. आपली पत्नी अधोगतीला जात असल्याचे पाहून तो देवाला प्रार्थना करी, हे ईश्वर, हिच्या मनातील अंधकार दूर कर. अनेक रात्री तो एकटाच बसून आसवे ढाळत असे. तरीही कदाचित कधी ती सुधरेल या आशेने त्याने तिच्यासोबत राहणे सोडले नाही. तिच्या दुष्ट वागण्यामुळे गावातील काही ज्येष्ठ मंडळी आणि पुरोहितही चिंतेत पडले. अखेरीस एके दिवशी गावच्या मंदिराचे पुजारी स्वतः तिच्या घरी उपदेश करण्यासाठी आले. त्यांनी तिला विनवणी केली, माता, असे अनाचार सोडा. पतीचा अपमान आणि व्यभिचार हे महापातक आहेत. सद्गती हवी असेल तर आत्ताच पापमार्ग त्यागा. पण त्या स्त्रीने त्या मान्यवर पुजाऱ्यालाच उंबरठ्याबाहेर हाकलून दिले. मला तुमच्या उपदेशाची अजिबात गरज नाही. माझं आयुष्य मी माझ्या इच्छेनुसार जगणार. तुम्ही आपला रस्ता पकडा, असे ती खडसावून म्हणाली आणि दार जोरात बंद केले. तिची निर्लज्जता पाहून पुजारी हतबद्ध झाले. त्यांनी मनोमन प्रभूचं नामस्मरण केलं आणि तेथून निघून गेले. शेवटी एके दिवशी त्या स्त्रीच्या मनात एक भयंकर विचार आला. या सतत टोका लावणाऱ्या नवऱ्यापासून कायमची सुटका करून घ्यावी असा तिने निश्चय केला. ती आपल्या पतीला नदीकिनारी फेरफटका मारायला चळण्यास उद्युक्त करू लागली. निर्व्याज मनाचा नवरा तिच्या बोलण्याने भुलला आणि तिच्यासोबत नदीवर गेला. नदीच्या काठावर पोहोचताच तिने आतला संपूर्ण विकृतपणा एकवटला आणि क्षणाचाही विलंब न लावता पतीला जोरात ढकलून प्रवाहात लोटले. बिचारा ब्राह्मण अचानक झालेल्या या घाताने पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. वाचवा, मला वाचवा, अशी त्याची आर्त हाक नदीकाठी घुमली. पण निर्दयी पत्नीनं त्याच्याकडे पाठ फिरवली. पाण्यात बुडताना मरता मरता तिच्या पतीच्या तोंडून शेवटचे शब्द निघाले, दुष्ट स्त्रिये, तुझे पाप तुला या जन्मातच भोगावे लागेल. त्यानंतर काही क्षणांत तो गटांगळ्या खाऊन गप्प झाला.
थोड्याच वेळात तो प्रवाहात पूर्ण बुडून गेला. तिने एक वारही मागे वळून पाहिले नाही. तिच्या मनात आपल्या कृत्याबद्दल जराही खंत नव्हती. पतीचा वध करून ती निर्धास्तपणे घरी परतली. पुढचे काही दिवस तिच्या मनात किंचितही अपराधीपणा नव्हता. ती निर्धटपणे आपल्या विकृत जीवनाचा भोग उपभोगत होती. पण परमेश्वराच्या न्यायापासून कुणीही सुटू शकत नाही. काही आठवड्यांनीच तिच्या त्वचेवर विचित्र पांढरे चटके दिसू लागले. हळूहळू ते चटके पसरण्यास लागले आणि त्यांच्या जागी कुरूप जखमा दिसू लागल्या. शरीराची त्वचा गलगुजल होऊ लागली. अंगभर भेसूर फोड आणि खोल व्रण उठले. हे पाहून ती घाबरली. धडपडत वैद्याकडे पोहोचल्यावर समजले की तिला महारोग जडला आहे, ज्याला कुष्ठरोग म्हणतात. हे भयानक सत्य ऐकताच तिची मान खाली कोसळली. अवघ्या काही महिन्यात तिला आपल्या पापांचे फळ मिळू लागले होते. कुष्ठरोगाने तिचे पूर्ण अंग विद्रूप झाले. चेहऱ्यावर ओळखूही न येणारे घाव उठले. गावकरी तिला घृणेने दूर ठेवू लागले. दूर हो, आमच्या जवळ येऊ नकोस, कोणीतरी ओरडे, कारण तिच्या अंगावरील रोगाचा स्पर्श होईल या भीतीने लोक थरथरत होते. ज्या घरात ती राणीसारखी मिजास दाखवत होती, त्या घरातून तिला बाहेर काढून टाकण्यात आलं. आता ती पूर्णपणे एकाकी आणि बेघर झाली. तिला गाव सोडून जंगलावरील वाट घ्यावी लागली. भुकेने व्याकुळ होऊन ती दारोदार भिक्षा मागू लागली. लोक तिच्या अंगावरील खोल जखमा आणि कुजणारा देह पाहून दारं बंद करत. कोणीही तिला जवळ येऊन अन्नपाणी देण्याचे धाडस करत नव्हते. त्या अभागीला भटकणं भाग होतं. एके दिवशी ती अतोनात भुकेली असताना पूर्वीच्या ओळखीच्या एका शेजाऱ्याच्या दारात जाऊन उभी राहिली. त्या घरच्या लोकांना कधीकाळी तिने उपद्रव दिला होता. दार उघडताच गृहस्थाने तिला पाहिलं आणि चमकून मागे झाला. कृपा करा, काहीतरी खायला द्या. ती हात जोडून अश्रुवांनी विनवू लागली, पण त्या घरच्या बाईने येऊन तिला हटकले. इथेही आलीस का आता? जा, आम्हाला पाप लागणार नाही एवढंच पाहतोय आम्ही. दूर हो आमच्या घरापासून. असा उपहास करून तिने दार जोरात बंद केलं. ती स्त्री ओसरीवर कोसळली आणि हमसून रडू लागली, परंतु तिचं आर्जव ऐकणारं तिथे कोण नव्हतं. एखाद्या दिवशी ती देवळाच्या पायरीवर बसून भीक मागत असे. देवा, अन्न दे, असे म्हणत तिने हात पसरला तरी कोणी तिला जवळ येऊ धजावत नसे. काही वेळा भुकेने व्याकुळ होऊन तिने रस्त्याकडील कचरा पेटीतून अन्नाच्या तुकड्यांचा शोध घेतला. तिच्या दुर्दैवाने जखमांमुळे चालणंही कठीण झालं होतं आणि लोक तिला पाहताच दूर पळत असत. तिला खूपच अशक्तपणा आला होता.
पायांच्या जखमांमुळे चालणंही कठीण झालं होतं आणि वरून उपासमारी. कित्येकदा तर लोक तिला पाषाण आणि काठ्या मारून दूर हाकलून लावत असत. तिच्या आयुष्याचं एक करुण अवशेषच उरलं होतं. रात्र झाली की ती एखाद्या मंदिराच्या आवारात लपून बसत असे. थंडीने कुडकुडणारी ती रात्रभर डोळ्यांत पाणी घेऊन जागी असे. अंगावरच्या जखमांच्या वेदना ती स्वतःशीच कुरकुरून सहन करी. अशा अनेक निष्काळजी आणि निराधार रात्री तिने काढल्या. तिला आपल्या पापांची जसजशी जाणीव होत होती तस तसं ती देवाकडे मदतीची याचना करी. एखाद्या रात्री अंधाऱ्या आकाशाकडे टक लावून ती ओरडे, हे भगवंता, माझी परीक्षा पुरे झाली. मी अपराधी आहे, पण आता तरी दया करून माझ्या यातना समाप्त कर. पण जणू परमेश्वरही तिच्यावर रुसला होता. तिचा प्रत्येक आक्रोश निरुत्तर पोकळीत विरत राहिला. वर्षानुवर्षे हा विटंबना आणि वेदनेचा प्रवास सुरू होता. शेवटी एके दिवशी ती रस्ताभूल चुकत चुकत एका दूरच्या वनातील आश्रमाजवळ येऊन पोहोचली. संध्याकाळची वेळ होती. आकाशात किरणांचा लाल अस्तरी रंग पसरला होता. हा दिवस काही साधासुधा नव्हता. तो कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीचा दिवस होता, ज्यास narak chaturdashi असेही म्हणतात. आश्रमाच्या अंगणात तुळशी वृंदावनाजवळ तेलाचे दीप टिमटिमत होते. संध्याकाळची आरती संपून वातावरणात अगरबत्तीचा मंद सुवास दरवळत होता. त्या पवित्र शांत परिसरात आल्यावर वर्षानुवर्षांचा शीण काही काळ का होईना तिला विसरल्यासारखा वाटला. भुकेने तिची हालत अत्यंत दयनीय झाली होती. <laughs> त्या दिवशी तिला सकाळपासून फक्त एक कोरडी भाकर भिक्षेत मिळाली होती. ती तिने आपल्या झोळीत जपून ठेवली होती. तिने आश्रमाच्या प्रवेशद्वाराशेजारी एका कोपऱ्यात आसरा घेतला. आश्रमातील साधू संत कदाचित संध्याकाळची पूजा आटोपून आत विश्रांतीला गेले होते. परिसर निवांत आणि निर्मनुष्य भासला. आश्रमाच्या मुख्य दरवाजासमोर तांब्याचा एक मोठा दीपस्तंभ होता, ज्याची वात मालवली होती. कदाचित आश्रमातील कुणाचा तो दिवा पेटवायचा राहून गेला असावा. काही वेळ ती स्त्री त्या विझलेल्या दिव्याकडे पाहत स्तब्ध बसून राहिली. आजूबाजूला बघितलं तर एका कोपऱ्यात अजून एक लहान दिवा शांततेने तेवत होता. ती हळूहळू उठली आणि त्या प्रज्वलित दिव्याजवळ गेली. त्यातून तिने एका काडीने ज्योत घेतली आणि समोरच्या विझलेल्या दिव्याची वात सावधानतेने पेटवली.
त्या विझलेल्या दिव्याला पुन्हा उजाळा मिळाला तसा ती स्त्री हलकेच स्मित केली. <laughs> दिवा प्रज्वलित करत असताना तिला आपल्या लहानपणी आजीजवळ ऐकलेल्या गोष्टी आठवल्या. कार्तिक महिन्यात देवासाठी एक दीप लावला की जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात, असे कुणीतरी तिला सांगितले होते. आज इतक्या वर्षांनी नकळत का होईना तिच्या हातून एक सत्कर्म घडत होते याची जाणीव तिला झाली. दीप उजळल्यावर तिच्या व्याकुळ अंतःकरणाला थोडा शांतवास मिळाला. कित्येक काळानंतर तिला काहीतरी पुण्य केल्याचा अनुभव आला. तिने मग आपल्या झोळीतून ती कोरडी भाकर बाहेर काढली आणि पोटात पडलेली आग शमवण्यासाठी ती खाणार इतक्यात तेवढ्यात आश्रमाबाहेरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला. तिने बाहेर डोकावलं तर काय आश्चर्य! दोन भुकेली कुत्री आश्रमाच्या प्रवेशद्वाराशी उभी राहून तिच्याकडेच टकमका पाहत होती. त्यापैकी एक मोठा काळा श्वान होता आणि दुसरा पांढऱ्या चितकबऱ्या डागांचा कुत्रा होता. काळ्या कुत्र्याचा एक पाय लंगडलेला होता आणि चितकबऱ्या कुत्र्याच्या अंगावर जुन्या जखमेचे चट्टे होते. तरीही ते बिचारे शांतपणे तिच्याकडे पाहत होते. बिचारे जनावर बहुतेक कित्येक दिवस उपाशी असावेत. त्यांच्या दुबळ्या शरीरावरच्या बरबटलेल्या केसांवरून आणि भुकेने आत गेलेल्या पोटांकडे पाहून ती स्त्री समजू शकली की ते खूपच उपाशी आहेत. ते दोघे तिच्या हातातील भाकरीकडे आशेने टकमका पाहत होते. काही क्षण ती स्त्री विचारमग्न झाली. मी आयुष्यभर जे पाप केलं त्याची शिक्षा देवाने मला दिलीच आहे. तिच्या मनात विचार आला. आता पुढे फार जगणं उरलं नाही. निदान उरलेल्या आयुष्यात एक तरी चांगलं काम करून ठेवावं. हा विचार येताच तिच्या हृदयावरचं ओझं किंचित हलकं झाल्यासारखं वाटलं. ती स्वतःही प्रचंड उपाशी होती. अंगातील शक्ती क्षीण झाली होती. पण पहिल्यांदाच तिच्या अंतःकरणात त्या दोन निराधार जीवांसाठी करुणा दाटून आली. आपल्या थरथरत्या हातांनी तिने भाकरीचे दोन तुकडे केले. हे घे, तुला बहुतेक माझ्यापेक्षा जास्त भूक लागली आहे. च ती प्रेमाने कुत्र्यांना म्हणाली. तिने भाकरचे तुकडे त्यांच्यासमोर ठेवले. त्या दोन उपाशी श्वानांनी हुंगत हुंगत ते तुकडे तोंडात घेतले आणि क्षणार्धात शांतपणे चावून खाऊ लागले. इतके दिवस उपाशी असल्यामुळे भाकरीचे तुकडे त्यांच्या घशाखाली जाताच त्यांच्या डोळ्यांत समाधान चमकलं. एक श्वान पुढे येऊन आपलं ओलं नाक तिच्या हाताला हलकेच घासून गेलं. दुसऱ्याने हलक्या आवाजात भुंकून मान हलवली. त्या कृतीतून जणू त्यांनी आभार मानले. ते पाहून ती स्त्रीही <laughs> हलकेच हसली.
तिच्या डोळ्यांतल्या अश्रूंमध्ये एक वेगळीच चमक होती, कदाचित मनातील पापभार हलका झाल्याची. त्या दिवशी कित्येक वर्षांनी तिच्या हृदयात समाधानाचं केव्हा तरी आगमन झालं. आयुष्यभर पापाच्या काळोखात भटकणाऱ्या त्या स्त्रीने शेवटी एक दिवा लावला आणि दोन भुकेल्या जीवांची भूक भागवली. अंधार गडद होऊ लागला तसे आश्रमाच्या परिसरातील दिवे अधिक तेजाने लुकलुकू लागले. ती स्त्री तिथेच एका भिंतीला टेकून बसली. तीव्र शारीरिक वेदनांनी आणि शिणाने तिने डोळे मिटले आणि गाढ झोपेत तिथेच तिला डुलकी लागली. त्या शांत सायंकाळीच ती स्त्री झोपेतच शांत झाली. शरीराने खंगलेली असहाय आत्मा शेवटी देह सोडून निघून गेला हे तिला कळलंच नाही. अलद तिचा आत्मा हवेत तरंगू लागला. थोड्याच वेळात तिला स्वतःसमोर जमिनीवर आपला निष्प्राण देह पडलेला दिसला. ती घाबरून उठली. मी मरून गेले? ती स्वतःशीच पुटपुटली. तिच्या अवतीभवती गूढ अंधार आणि धुकं पसरलं होतं. तेवढ्यात अचानक तिच्यासमोर दोन उंच काळेकुट्ट भीषण आकृती प्रकट झाल्या. डोक्यावर मुकुटासारखी माळ, हातात विस्तीर्ण फास आणि दंड धारण केलेले ते यमदूत होते. त्यांच्या नेत्रात लाल ज्वाळा दिसत होत्या. ते पुढे सरसावले. आयुष्यभर लोकांना न जुमानणारी ती स्त्री आता अक्षरशः थरथरत होती. मी मेल्यावर मला घेण्यासाठी यमदूत आलेत. ते मला नरकात घेऊन जातील, ती घाबऱ्या मनाने विचार करू लागली. तिने हात जोडून त्यांना काहीतरी विनवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा आवाज निघेना. पण आश्चर्य, त्या यमदूतांच्या चेहऱ्यावर रागाच्या जागी एक प्रकारची शांत कळा होती. त्यांनी तिला पाशात जखडले नाही की ओरडून धमकावले नाही. त्यापैकी एक यमदूत भलेपणाने म्हणाला, चला, आमच्यासोबत चला. दुसऱ्यानेही मृदू हावभावांनी तिला सोबत येण्यास सूचित केले. तिला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. यमदूतांची अशी सौम्य वर्तणूक कधी पाहिलेली नव्हती. ती हळूहळू त्यांच्याबरोबर चालू लागली. यमदूत तिला मध्यभागी घेऊन आकाशमार्गे झेपावले. थोड्याच वेळात ते यमलोकाच्या द्वाराशी पोहोचले. त्या द्वारातच दोन विशालकाय काळे श्वान पहारा देताना दिसत होते, पण ती स्त्री त्यांना ओळखू शकली नाही. यमदूत तिला घेऊन थेट यमराजांच्या दरबारात प्रविष्ट झाले. यमलोकाचा तो दरबार भव्य असूनही भयावह होता. सभोवताली गडद अंधकार पसरलेला, परंतु सिंहासनाजवळ निळसर ज्वाळांचा प्रकाश होता. असंख्य यमदूत आणि मृत आत्मे सभोवती गर्दी करून उभे होते. सर्वजण यमराजांच्या निर्णयाची प्रतीक्षा करत होते. यमराज आपल्या सिंहासनावर विराजमान होते.
त्यांचा देह देखणा पण भेसूर काळवंडलेला होता. मुकुट आणि सोनेरी भूषणांनी विभूषित असून हातात गदा होती. चेहऱ्यावर फारच कठोर भाव होते, जे त्यांच्या न्यायनिष्ठुर वृत्तीचे द्योतक होते. त्यांच्या बाजूला चित्रगुप्त उभे होते, हातात पापपुण्याचे भले मोठे पुस्तक घेऊन. चित्रगुप्तांनी पोथी उघडून तिचे नाव शोधले आणि वाचन सुरू केले. नाव कर्कटी, सुंदरपूर गाव. हिने आयुष्यात असंख्य पापकर्मे केले आहेत. तिने आपल्या पतीवर अत्याचार केला, त्याचा अपमान आणि शेवटी हत्या केली. व्याभिचार, घातकी वृत्ती, मांसभक्षण, गुरुद्रोह इत्यादी सर्व हिच्या पापांच्या यादीत आहे. प्रत्येक आरोप ऐकताना ती आत्मा थरथरत होती. आपले कोणकोणते अपराध आहेत ते समजताच तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. चित्रगुप्तांनी पुढे घोषणा केली, या सर्व पापांकरिता हिला मृत्यूपश्चात भयाण नरकात टाकणे क्रमप्राप्त आहे. जरी हिने जिवंतपणी कुष्ठरोगाचे यातना भोगल्या, तरी हिची पापे इतकी प्रचंड आहेत की त्यांची शिक्षा अद्याप अपुरी आहे. यमराजांच्या काही दूतांनी हे ऐकताच क्रूर हास्य केले. एका दूताने उद्गार काढला, कुंभीपाक आणि रौद्र नरक या पापी स्त्रीची वाट पाहत आहेत. ते ऐकून ती स्त्री आणखीनच कापरा भरली. त्यावेळी यमराजांचा चेहरा रागाने लाल लाल झाला होता. त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या आणि डोळ्यात रोष दाटला. सभेत काही दूत या आत्म्याला कठोर शिक्षा द्या अशा गर्जना करू लागले. ती स्त्री भयाने गळून पडण्याच्या अवस्थेत आली होती. क्षणभर दरबारात भयाण शांतता पसरली. तेवढ्यात चित्रगुप्तांच्या नजरेत काहीतरी चमकलं. पोथीच्या शेवटच्या पानावरची काही वाक्ये त्यांना दिसली. आश्चर्याने त्यांनी ती वाचली आणि नंतर यमराजांना नम्रतेने म्हणाले, महाराज, येथे अजून एक नोंद आहे. हिने मृत्यूआधी शेवटच्या दिवशी काही पुण्यकृत्य केलेली दिसत आहेत. यमराजांनी भुवया उंचावत विचारले, काय पुण्यकृत्य आहेत ती? चित्रगुप्त उत्तरले, कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या सांजेच्या वेळी हिने एका आश्रमाबाहेर विझलेला दीप पुन्हा प्रज्वलित केला. तसेच तेथेच असलेल्या दोन उपाशी कुत्र्यांना स्वतः उपाशी राहून आपल्या अन्नातून अन्नदान केले. हे ऐकताच दरबारात कुजबूज सुरू झाली. काही यमदूत आणि तेथे हजर असलेल्या इतर आत्मे आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. यमराजांनी सिंहासनापाशी बसलेल्या आपल्या द्वारपाल श्वानांकडे पाहिले.
एक श्वान काळ्या रंगाचा, दुसरा चितकबऱ्या फराचा होता. हे तेच श्वान होते ज्यांनी मृतांच्या वाटेवर पहारा देत तिच्या आत्म्याला यमलोकात आणले होते. यमराजांनी सौम्य सुरात त्यांना विचारलं, श्याम आणि शबल, ह्या स्त्रीने दिलेली भाकर तुम्ही खाल्ली का रे? त्या दोन्ही श्वानांनी शेपट्या हलवत माना डोलावल्या, जणू होय महाराज असेच ते सांगत होते. ते पाहून यमराजांचा क्रोधाचा आवेश निवळला. त्यांनी त्या स्त्रीकडे बघत उद्गारलं, हे स्त्री, तुला कदाचित माहीत नसेल, पण जे दोन कुत्रे तू आश्रमाबाहेर अन्न घातलेस ते माझेच द्वारपाल होते. तू त्यांना अन्न दिलंस म्हणजे प्रत्यक्ष मला श्रद्धापूर्वक अन्न अर्पण केलंस. जरी तू आयुष्यभर महापापी जीवन जगलीस तरी अखेरच्या क्षणी केलेल्या या दोन सत्कर्मांमुळे तू मला संतुष्ट केले आहेस. कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी भगवानासाठी दीप लावणे आणि भुकेलेल्या प्राण्याला अन्नदान करणे याहून श्रेष्ठ पुण्य दुसरं नाही. स्कंद पुराणात स्पष्ट म्हटलं आहे की कार्तिक महिन्यात दीपदान केल्याने असंख्य जन्मांचे पाप देखील एका क्षणात नष्ट होते. जगातील असा कोणताही पातक नाही जो कार्तिक महिन्यात केशवाला दिवा अर्पण केल्याने शुद्ध होत नाही, असे खुद्द विष्णूंनी नारद मुनींना सांगितले आहे. तू माझ्याच दोन सेवक प्राण्यांना आपल्या भाकरचे तुकडे खाऊ घातलेस, त्यामुळे तुझे सर्व पातक क्षणात धुवून गेले आहेत. दरबारातील वातावरण बदलले. मी धर्मराज म्हणून पापपुण्याचा कठोर हिशोब राखणारा न्यायाधीश आहे, परंतु भक्तीमुळे माझं हृदय देखील पिघळतं, यमराज गंभीर स्वरात म्हणाले. यमराजांनी पुढे घोषित केले, नियमाने पाहता इतक्या पापांनी भरलेल्या आत्म्याला भयावह नरकयातना भोगाव्या लागल्या असत्या, पण मृत्यूपूर्वीच्या तुझ्या भक्तीमुळे आणि पुण्यकर्मामुळे मी तुला क्षमा केली आहे. तुला नरकाऐवजी स्वर्गात पाठवण्याचा माझा निर्णय आहे. हे वचन ऐकताच ती स्त्री आश्चर्याने थक्क झाली. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू ओघरू लागले. तिने दोन्ही हात जोडून यमराजांना नमन केले. हे यमदेवा, तुम्ही अक्षरशः उदार अंतःकरणाने माझ्यासारख्या पापीवर दया केलीत. मी ह्या क्षमेसाठी आणि कृपेकरिता मनापासून आभारी आहे, ती गहिवरल्या स्वरात म्हणाली. यमराजांनी हलकेच स्मित केले आणि आशीर्वादार्थ हात वर केला. मानवतुल्य जीवन जगताना सदैव धर्माचा मार्ग अनुसरावा, ते म्हणाले. पण चुकून पाप घडलंच तर प्रायश्चित्ताचे दरवाजे देवाने उघडे ठेवले आहेत. कार्तिक महिन्यात केलेले दीपदान आणि दयाभावाने केलेले अन्नदान हेच त्या परमेश्वराला प्रसन्न करतात.
तू आयुष्यात अति दुर्दैवी आणि घोर पापमय दिवस पाहिलेस, पण शेवटी एका दिव्यास आणि एका रोटीच्या पुण्यामुळे तुला मोक्षाची वाट सापडली आहे. इतक्यात यमराजांनी यमदूतांना खूण केली. क्षणार्धात दोन प्रकाशमान दिव्यदूत अवतरले आणि त्या स्त्रीच्या आत्म्याला प्रेमाने हातांनी धरून उचलले. जा, स्वर्गलोकीचा आनंद मिळव. यमराजांच्या या शब्दांशीच जणू त्या आत्म्याची मुक्तता जोडली गेली. ती आत्मा यमराजांना शेवटचे वंदन करून त्या दूतांसोबत वर आकाशात निघून गेली. स्वर्गाच्या द्वारावर तिचा पती तिची वाट पाहत उभा होता. पूर्वीचा सर्व रोष आणि दुःख विसरून त्याने तिला हसतमुखाने स्वीकारले. तिने लाजत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्या चरणांशी मस्तक टेकवलं. त्या दिव्यलोकात पती पत्नीचे सर्व वाद संपले. ते दोघेही मुक्तकंठाने स्वर्गसुख अनुभवू लागले. दरबारातल्या सर्वांनी हा चमत्कार पाहिला. एक महापापी आत्मा देखील शेवटी तारण पावला होता. म्हणतात ना, देवकृपेने नरक देखील स्वर्ग बनू शकतो. अगदी तसेच घडलं. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो की कितीही पापी असलं तरी मनापासून केलेल्या पश्चात्तापाने आणि ईश्वर भक्तीने उद्धार होऊ शकतो. त्या दुष्ट स्त्रीला कार्तिक चतुर्दशी दिवशी देवासाठी दीप प्रज्वलित केल्यामुळे आणि यमराजाच्या दोन श्वानांना अन्न दिल्यामुळे नरकवास टळला. यमराजांनी स्वतः तिला आदरपूर्वक स्वर्गाचा मार्ग दिला. ही कथा स्कंदपुराणातील कार्तिक महात्म्य अध्यायात वर्णिली गेली असल्याचे सांगितले जाते. त्या दिवसापासून कार्तिक कृष्ण चतुर्दशीला अर्थात नरक चतुर्दशीला सायंकाळी घराबाहेर यमदीप प्रज्वलित करण्याची व सुश्रूप पशूंना अन्नदान करण्याची प्रथा प्रचलित झाली असे मानले जाते. आजही अनेक भक्त या दिवशी यमदीपदान करतात आणि एखाद्या भुकेल्या कुत्र्याला किंवा गरजू प्राण्याला अन्न भरवतात. अशी श्रद्धा आहे की त्यामुळे यमराज प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर किंवा आत्म्यावर त्यांचा कोप होत नाही. मृत्यूनंतरच्या प्रवासात देखील यमदूतांची कृपा लाभते असा जनविश्वास आहे. आपल्या परंपरेत नरक चतुर्दशीला घराबाहेर दक्षिण दिशेला एक दिवा लावण्याची प्रथा आहे. या दिव्याला यमदीप म्हणतात. काही जण या दिवशी एखाद्या काळ्या श्वानाला दूध भाकर खाऊ घालतात. असा समज आहे की अशाने यमराज प्रसन्न होऊन परिवाराचे रक्षण करतात. प्रिय वाचक हो, या पौराणिक कथेत कार्तिक चतुर्दशीच्या नरक चतुर्दशीच्या व्रताचे महात्म्य उलगडले आहे. या संदर्भात स्कंदपुराणात यमदीपदानाचे महत्त्व सांगणारा एक श्लोक आहे. मृत्युना पाशदंडाभ्याम कालेन शामया सह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यजः प्रियताम ममम. मृत्युदेव यम आपल्या पाश आणि दंडासहित तसेच कार आणि शाम यमाचे श्वान यांच्यासह असो. कार्तिक त्रयोदशीच्या दिवशी दीपदान केल्याने सूर्यपुत्र यमराज माझ्यावर प्रसन्न होवोत अशी प्रार्थना आहे.
चला तर शेवटी आपण यमराजांची प्रार्थना करूया.
नरक चतुर्दशीच्या दिवशी म्हटला जाणारा मंत्र असा आहे, ओम यमाय नमः दीपम यमाय समर्पयामी. या मंत्राचा उच्चार करून दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावण्याची प्रथा आहे. या दीपदानाने अकाल मृत्यू टळतो आणि आयुष्यास सुख समृद्धी लाभते अशी श्रद्धा आहे. ज्या कोणी श्रद्धेने ही कथा ऐकली त्यांच्या पापांचा नाश होतो आणि मृत्यूनंतर त्यांना यमकृपा लाभते अशी आख्यायिका सांगितली जाते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> धन्यवाद.